नमस्कार, मी नीता पोद्दार. Live मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर kolhapur जिल्ह्यात पोलिसांकडून 50 ठिकाणी नाकाबंदीसह वाहन तपासणी केली जाणार आहे. तसंच वाहन चालकांची ब्रेथ एनालायझर तपासणी केली जाणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी दिली आहे. जिल्ह्यामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक ते पोलीस असा सुमारे 800 जणांचा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. युवा वर्गानं 31 डिसेंबर रोजी मद्यपान करून सायलेन्सर काढून वेगाने वाहने चालवू नयेत, अन्यथा पोलिसांच्या कारवाईस सामोरं जावे लागेल असा कडक इशाराही यावेळी देण्यात आलाय. संतोष देशमुख हत्यासंदर्भात महत्वाची बातमी समोर येते. सरपंच हत्या प्रकरणी संशयित आरोपी वाल्मिक कराडनं आज पाषाणमधील सीआयडी कार्यालयात शरणागती पत्करली आहे. सीआयडी समोर शरण होण्याआधी वाल्मिक कराडनं एक व्हिडिओ जारी केलाय. त्यात त्यांनी कायद्यानुसार जर मी दोषी असलो तर मी शिक्षा भोगायला तयार असल्याचं त्यानं म्हणलंय.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
आज 22 दिवसानंतर वाल्मिक कराडनं पुण्यातल्या सीआयडीच्या कार्यालयात आपली शरणागती पत्करली आहे. आता यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
काय वाटेल ते झालं तरी सगळे दोषी शोधून आणि जोपर्यंत ते फासावर लटकत नाही तोपर्यंतची सगळी कारवाई पोलीस करतील हा विश्वास मी त्यांना दिलाय.
302चा गुन्हा दाखल होईल का
कोणता गुन्हा दाखल होईल, कसा होईल हे सगळं पोलीस सांगतील. हे पोलिसांचं काम आहे. जे जे पुरावे आहेत त्याच्या आधारावर कोणाला सोडणार नाही हे मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे या संदर्भात वेळोवेळी पोलीस निर्णय करतील, पोलीस ब्रीफिंग करतील. जाणीवपूर्वक ही केस सीआयडीला देण्यात आलेली आहे. त्यांना पूर्ण स्वायत्तता देण्यात आलेली आहे. कोणाचाही त्यांच्यावर दबाव चालवून घेतला जाणार नाही, कुठलाही दबाव राहणार नाही.
kolhapur आतल्या ऐतिहासिक बिंदू चौकात आज लिंगायत माळी समाजाच्या वतीनं अभिनेत्री प्राजक्ता माळीबद्दल आमदार सुरेश धस यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना अभिवादन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी याच्या अभिनयाबद्दल कौतुक न करता तिच्या वैयक्तिक चारित्र्यावर काही राजकीय नेत्यांनी आक्षेप घेतले, काही विधानं केली. या वादग्रस्त विधानाचा माळी समाजानं काल निषेध केला. पण या पद्धतीनं यापुढं काही गोष्टी होऊ नयेत, कारण अभिनेत्री यापेक्षा एक महिला म्हणून, स्त्री म्हणून प्रत्येक महिलेचा सन्मान हा व्हायला पाहिजे. पण ते सोडून केवळ वैयक्तिक राजकीय स्वार्थापोटी काही लोक काहींचा बदनामी करतात. ही बदनामी यापुढं खपवून घेतलं जाणार नाही. महिला म्हणून जो सन्मान असतो तो सन्मान सर्व महिलांना मिळाला पाहिजे. मग त्या अभिनेत्री असू दे, सामाजिक कार्यकर्ते असू दे किंवा अन्य कोणी आहे, महिलांचा सन्मान हा राखला गेला पाहिजे आणि ती आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. या जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी आम्ही आज बिंदू चौकात आलेलो आहोत. काल ज्या व्यक्तीनं प्राजक्ता माळी यांची बदनामीकारक विधान केलं, त्यांनी माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली, त्यामुळं त्यांना शहाणपण सुचलेलं आहे. केवळ या पुढच्या काळात कुणीही कुठल्याही महिलेचा अवमान करू नये म्हणूनच आम्ही महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या साक्षीनं आज इशारा दिलेला आहे की कुठल्याही महिलेचा अवमान यापुढं खपवून घेतला जाणार नाही.
भारत मुक्ती मोर्चा आणि राष्ट्रीय पिछडा ओबीसी वर्ग मोर्चा या दोन्ही सामाजिक संघटनेच्या वतीनं ऐतिहासिक बिंदू चौकात ओबीसीसह जातीनिहाय जनगणना व्हायला हवी म्हणून आंदोलन करण्यात आलं. आज संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची अंतरवाली सराटीमध्ये जाऊन भेट घेतली. यावेळी मनोज जरांगे यांच्यासोबत चर्चा करताना धनंजय देशमुख भावनिक झाल्याचं दिसून आलं, तर मनोज जरांगे यांनी त्यांचं सांत्वन केलं.
प्रतिक्रिया देण्यापेक्षा मी मागणी जी करत होतो पहिल्यापासून, जी आहे मागणी माझी, आरोपीला अटक करून शिक्षा द्या, त्याचा एक हा भाग आहे. त्याच्यामुळं बाकीचे अजून आरोपी आहेत ते लवकरात लवकर पकडा, सह आरोपी शोधा, सगळे CDR काढून जे कोणी याच्यात दोषी आहेत ते सगळे मध्ये घ्या. आणि ज्याप्रमाणे मुख्यमंत्री साहेबांनी सभागृहात आश्वस्त केलं होतं सगळ्यांना, समाजाला, महाराष्ट्राला आश्वासित केलं होतं की ह्याच्यातून कोणीही सोडणार नाही, कोणी असू द्या, जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा देणार. त्यावर आम्ही म्हणजे त्या गोष्टी आमच्या लक्षात आहेत, त्यावर ही कारवाई चालू आहे. पुढील कारवाई पण लवकरात लवकर करावी.
काही लोक देऊळ स्वच्छ करतात, चौक स्वच्छ करतात, अंगण स्वच्छ करतात, मात्र स्मशानभूमीची स्वच्छता करणारा अवलिया पन्हाळगडावर पाहायला मिळाला. दिनकर चौगले असं या व्यक्तीचं नाव असून तो ठाण्याचा रहिवासी आहे. दिनकर याच्या बहिणीचं नुकतंच निधन झालं. यावेळी ते स्मशानभूमीत आले होते, तेव्हा त्यांना स्मशानभूमीत सर्वत्र कचरा दिसला. दिनकर यांनी नववर्षाच्या पार्श्वभूमीवर या स्मशानभूमीची स्वच्छता करण्याचं ठरवलं. यावेळी स्मशानभूमीत सगळीकडे डिजिटल बोर्ड लावण्यात आले होते. यावेळी दिनकर चौगले यांनी आपल्या आप्तांसोबत स्मशानभूमीत जेवणाची पंगत वाढत त्याचा आस्वाद घेतला, तर चौगले यांनी चक्क स्मशानभूमीत संपूर्ण रात्र झोप सुद्धा काढली.
यावेळी चौगुले यांनी स्मशानभूमीची स्वच्छता करत ती जागा हारांनी सजवली. तसंच लोकांचा स्मशानभूमीबाबत जो गैरसमज आहे तो काढावा आणि सर्वांच्या दुःखात सहभागी व्हावं अशी अपेक्षा देखील व्यक्त केली. इचलकरंजीच्या पुरवठा कार्यालयातल्या प्रलंबित कामासाठी आज अचानक अधिकाऱ्यांची भेट आमदार राहुल आवाडे यांनी घेतली. येत्या 4 दिवसात प्रलंबित कामं पूर्ण करण्याचा इशारा देत त्यांनी सोमवारी पुन्हा आढावा बैठक घेणार असल्याचं जाहीर केलं. आमदार राहुल आवाडे म्हणाले, नागरिकांच्या रेशन कार्डासंदर्भातल्या तक्रारी, 12 अंकी क्रमांकांसाठी प्रलंबित अर्ज, त्याचबरोबर रेशन धान्यासाठी कोठाच्या अभावामुळे निर्माण झालेल्या अडचणीबाबत माझ्याकडे वारंवार तक्रारी येत होत्या. याच पार्श्वभूमीवर ही अचानक तातडीची बैठक घेण्यात आली. काल मंत्री धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली. आज सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडनं शरणागती पत्करली आहे. अशातच आता माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी धनंजय मुंडे आणि Devendra Fadnavis यांच्या भेटीवर आज झालेल्या पत्रकार परिषदेत शंका उपस्थित केली आहे.
मला मुद्दाम जोडायचं नाहीये, पण तसे घटका क्रमांक आहेत की कालच धनंजय मुंडे हे जाऊन Devendra Fadnavis आंना भेटतात मुख्यमंत्र्यांना, आणि बरोबर आज निर्णय होतो. ह्याच्या मागं काय लपलेलं आहे का? हा संशोधनाचा सुद्धा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. मी मुख्यमंत्रींना विनंती करू इच्छितो, हा खऱ्या अर्थाने जे 7 आरोपी आहेत त्यांचा हा मोरक्या आहे आणि म्हणून सरेंडर केलं म्हणजे विषय संपत नाही. त्याच्या नावाने 14 गुन्हे होते, 14 गुन्हे असताना सुद्धा 2-2 बॉडीगार्ड घेऊन फिरतो हा, आणि 14 गुन्हे असताना सुद्धा त्याच्यावर आजपर्यंत तशी पद्धतीने कारवाई होत ती कारवाई होत नाहीये. आणि म्हणून ज्या पद्धतीने तुम्ही विधानसभेच्या पटलावर तुम्ही बोलला होता की ह्या सगळ्या आरोपींना मोका लावणार आम्ही, आणि म्हणून हे जे 7 उमेदवार 7 आरोपी जे आहेत ज्यांच्यावर मोका तर लागणारच, पण हा त्यांचा मोरक्या आहे आणि मोरक्या असल्यामुळं नुसतं खंडणीच्या गुन्ह्यावर तो अटक होऊन चालणार नाही, तर त्याच्यावर मोका सुद्धा लावणं तितकंच महत्वाचं आहे. ह्याच्यावर सुद्धा मुख्यमंत्री महोदय काय बोलणार आहेत ह्यांनी सविस्तर पद्धतीने आम्हाला सांगावं.
आज वर्षाचा शेवटचा दिवस अर्थात 31 डिसेंबर. आज kolhapur आतल्या खवय्यांनी मटण मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केली असल्याचं पाहायला मिळालं. 31 डिसेंबर साजरा करण्यासाठी खवय्ये मटण, मासे आणि चिकन घेण्यासाठी मटण मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आले होते. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा live marathi.